तर नमस्कार पब्लिक, सर्वात आधी तुम्ही ह्या ॲप्लिकेशनचा रिझल्ट बघा.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette.
तर जस्ट तुम्ही इथे पाहू शकता की आता आलो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर या ठिकाणी मी तुम्हाला त्या सिक्रेट ॲपचं नाव सांगणार आहे, त्यासोबतच त्या ॲप्लिकेशनला कशा प्रकारे यूज करायचं किंवा जी काही आपली दुसरी वेबसाईट मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही अशा प्रकारचे ब्लर फोटोज एकदम एच डीमध्ये कन्वर्ट करू शकता. तर याची संपूर्ण प्रोसेस जी आहे ती व्हिडिओमध्येच पुढे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ डेफिनेटली पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्हाला इथे जायचे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर इथे सर्च बारवरती क्लिक करून तुम्हाला इथे सर्च करायचे सुपर इमेज. तर काहीसं अशा प्रकारचं नेम टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे. सर्च केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की सेकंड नंबरलाच तुम्हाला काहीसं अशा प्रकारचं ॲप्लिकेशन दिसते. ओके, तर सिम्पलीसी त्याला डाउनलोड करा. हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर सिम्पलीसी त्याला ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तर सेकंड नंबरला हा जो तुम्ही ऑप्शन पाहताय इन्हान्स पोर्ट्रेट नावाचा, ओके, तर सिम्पलीसी त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं राईट साईडला पाहू शकता ॲड इमेज नावाचा ऑप्शन. ओके, इथे ड्रॅग करतोय मी, तुम्ही पाहू शकता. त्यावरती सिम्पलीसी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जी कोणती तुमची गॅलरी आहे ती इथे ओपन होऊन जाईल आणि जो कोणता तुमचा ऑब्जेक्टचा फोटो आहे ब्लर तो तुम्ही इथे सिलेक्ट करा. तर काहीसा अशा प्रकारचा फोटो इथे सिलेक्ट केल्यानंतर इथं बघू तुम्ही पाहू शकता इथं आलाय. त्यानंतर खालच्या साईडला ऑप्शन नावाचा तुम्ही ऑप्शन पाहता. ओके, सिम्पली त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला दोन प्रकारचे ऑप्शन पाहायला भेटतात. तुमचं जर रिअलिस्टिकवरती क्लिक असेल तर तुम्ही इथं काय करा, सिम्पली स्मूथवरती क्लिक करा. त्यानंतर इथून बॅकला या. बॅकला आल्यानंतर तुम्ही इथं राईट साईडला इन्हान्स नावाचा ऑप्शन पाहू शकता खालच्या साईडला. ओके, त्या त्यावरती सिम्पली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काही अशा प्रकारची प्रोसेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर तुम्ही इथे डाउनलोडचा ऑप्शन पाहता. ओके, तर त्यावरती सिम्पली डाउनलोड करा. डाउनलोड केलं तर एक छोटीशी इथे ॲड येईल, त्या ॲडला क्लोज करा. क्लोज केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता काहीसा अशा प्रकारची प्रोसेस इथं चालू होईल. आता इथे एक महत्त्वाचा विषय सांगतो मी, लक्षपूर्वक ऐका. आता ही जी तुम्ही डाउनलोडची प्रोसेस पाहता ही तुमची फक्त एकदाच होणार आहे. म्हणजेच काय, तर जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाईम हे ॲप यूज कराल तेव्हा तुम्ही हे ॲप्लिकेशन पूर्णपणे इंटरनेटशिवाय वापरू शकता. हे एक off offline A I application आहे जे तुमच्या फोनच्या प्रोसेसरचा वापर करून एक ते दोन मिनिटामध्ये कोणताही फोटो फोर के एच डीमध्ये कन्वर्ट करतो. त्याचबरोबर इथे कोणत्याही प्रकारची ॲड्स येणार नाही, तुम्हाला लॉग इन करायची सुद्धा इथे गरज नाही. हे ॲप्लिकेशन पूर्णपणे लाईफ टाईम फ्री असणार आहे, जे की तुम्ही कधीही यूज करू शकता. डाउनलोडिंगची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुमच्यासमोर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. पाहू शकता तुम्ही इथे वरती इन्स्टॉलमेंट होती आहे. तुम्हाला इथे दोन ते तीन मिनिटं काही वेट करावं लागेल, तेव्हाच तुमचा फोटो एच डीमध्ये कन्वर्ट होईल. ओके, इथे इन्स्टॉलमेंटची प्रोसेस होत आहे, तुम्ही पाहू शकता. ही प्रोसेस झाल्यानंतर सिम्पली काय करायचं तुम्हाला, इथे इमेजवरती तुम्हाला क्लिक करायचे. आपला फोटो जो आहे तो फोर केमध्ये एच डी कन्वर्ट झालेला आहे. तर सिम्पली त्या फोटोवरती एकदा क्लिक करा आणि तुम्ही इथे रिझल्ट नक्कीच पाहू शकता. नक्कीच तुम्ही इथे रिझल्ट पाहू शकता. ओके, तर ह्याला सेव्ह करायची गरज नाही, हा ऑटोमॅटिकली तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. ओके, तर नक्कीच हे ॲप्लिकेशन कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तर आताच आपण पाहिली ॲप्लिकेशनची माहिती. आता या ठिकाणी मी तुम्हाला त्या सिक्रेट वेबसाईटची सर्व डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर तुम्हाला जायचे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. इथं आल्यानंतर खालती थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता secret website A I enhancer या नावाची तुम्हाला वेबसाईट दिसते. ओके, तर सिम्पली त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. ओके, तर इथे तुम्ही फ्रंटलाच पाहू शकता ड्रॉप इमेज here नावाचा ऑप्शन दिसते, त्यावरती सिम्पली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमची इथे गॅलरी ओपन होऊन जाईल. तुमच्या ऑब्जेक्टचा जो कोणता ब्लर फोटो असेल तो इथे सिलेक्ट करून ॲड करा. तर काहीसा अशा प्रकारे मी इथे फोटो ॲड केलेला आहे. तर तुम्हाला इथे काहीच दुसरं करायची गरज नाही. तुम्ही इथे पाहू शकता सबमिट नावाचा ऑप्शन दिसतो. ओके, राईट साईडला, त्यावरती सिम्पली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचे फोर के एच डी होण्याची प्रोसेस जी आहे ती इथे चालू झालेली आहे. ओके, तुम्ही इथे पाहू शकता चौतीस सेकंडमध्ये तुमची इमेज जी आहे ती इथे रेडी होणार आहे. ओके, तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या फोटोची इमे प्रोसेस जी आहे ती इथे झालेली आहे. ओके, तर इथे तुम्ही राईट साईडला हा जो ॲरो पाहताय डाउनलोडचा, ओके, त्यावरती सिम्पली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत एकदा काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर परत डाउनलोडवरती क्लिक करा. आता ही इमेज जी आहे तुमची फोर के एच डीमध्ये कन्वर्ट झालेली ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. ओके, तर इथून सिम्पली याला कट करा आणि जा तुमच्या गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता आपल्या फोटोची क्वालिटी कशा प्रकारे आपला फोटो एनहान्स झालेला आहे. ओके, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं पाहिलंच असेल की इथे कुठल्याही प्रकारची ॲड्स आली नव्हती, कुठल्याही प्रकारचे आपण लॉग इन केलं नाही. हे पूर्णपणे लाईफ टाईम फ्री असणार आहे. ओके, जे कधी तुम्ही यूज करू शकता. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.